आंबाईवाडा तालुका शाहूवाडी येथील श्री निन्नू काळू गावडे आणि श्री बाळू काळू गावडे या बंधूंच्या घराला शॉर्ट सर्किटने आग लागल्यामुळे मोठ्या प्रमाणात आगीत नुकसान झालं. आंबाईवाडा येथील श्री निन्नू काळू गावडे आणि श्री बाळू काळू गावडे या बंधूंच्या घराला शॉर्ट सर्किटने आग लागली. या आगीत घरातील धान्य, कपडे, अंथरूण आदी वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आज आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी गावडे कुटुंबियांची भेट घेऊन धान्य, कपडे, अंथरूण व जीवनावश्यक साहित्य दिलं. बुधवार दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या वेळी गावडे कुटुंबियातील सर्व लोक डोंगर कपाऱ्यातील शेतीची मशागत करण्यासाठी गेले होते. यावेळी घराला आग लागली, मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आंबाईवाडा हे ठिकाण चांदोली धरण भागातील उकळू गावच्या जंगल भागात आहे. श्री निनू काळू गावडे आणि श्री बाळू काळू गावडे या दोघांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं शाहूवाडी पंचायत समितीच्या माध्यमातून लवकरात लवकर घरकुल मंजूर करून ते बांधून देणार असल्याचे आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी सांगितले. यावेळी कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती सर्जेराव दादा पाटील पेरिडकर, शाहूवाडी पंचायत समितीचे माजी सदस्य अमोल खोत आप्पा, विरळेगावचे माजी सरपंच कृष्णा पाटील, रंगराव पाटील शित्तूर, उकळू गावचे सरपंच भाग्यश्री उमेश टोटपल, तंटामुक्त समितीचे माननीय अध्यक्ष विकास बाळ तुगडे, माजी उपसरपंच दीपक नथुराम गावडे, माजी उपसरपंच निवृत्ती खोत, सेवा सोसायटीचे चेअरमन विलास पांडुरंग पाटील, राजाराम मुटल, ज्ञानदेव वडाम, दगडू भिसे, शिवाजी बैघर, तुकाराम झोरेसर, नथुराम खोत, बबन गावडे, शामराव वकटे, बंडू सकपाळ आदी ग्रामस्थ उपस्थित होते. Hirkani News मीडियासाठी श्री किशोर गायकवाड, कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.